26/12/2024 मध्यरात्री 3च्या दरम्यान गौतम बुद्धाची इथून मूर्ती चोरी झालेली आहे. इथं हर्सूल पोलीस स्टेशननं कारवाई केली. कारवाईमध्ये जे आहे तर आरोपी आणि मूर्ती हे त्यांनी जप्त केलेली आहे म्हणे. परंतु इथं जे भीम सैनिक थांबलेले आहे यांची मांग आहे की मूर्ती स्थापना करायची आहे आणि मूर्ती स्थापनाची प्रशासनानं आम्हाला वेळ काही दिलेली नाही, त्यामुळे आम्ही इथं थांबलेलो आहे. प्रशासनाला एकच मांग आहे आमची की आम्हाला मूर्ती स्थापना करून द्यावी लवकरात लवकर, कारण वातावरण शांतता आहे, शांतता बिघडायची नसेल तर आमची मूर्ती आम्हाला स्थापना करून द्यावी, हे असं आमची विनंती आहे. इथं सगळे भीम सैनिक उभे आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी सम्राट अशोक बुद्ध विहार बौद्ध मूर्तीची या ठिकाणी काही समाजकंटकाकडून रात्री कुलूप तोडून बुद्धविहाराची चोरी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी शहरातील आंबेडकरी समाज हा या ठिकाणी मोठ्या संख्येत जमलेला आहे. या ठिकाणी हे 27 वर्ष जुनं बुद्धविहार आहे. या ठिकाणी महानगरपालिकेकडून कोणत्याही प्रकारचं सुशोभीकरणाचं काम 27 वर्षापासून अद्यापपर्यंत या बौद्धविहाराच्या परिसरामध्ये करण्यात आलेलं नाही. या ठिकाणी जो महानगरपालिकेचा पोल आहे हा हायवे आहे फुलंब्रीकडे जाणारा आणि त्या हायवेला लागून हे बौद्धविहार आहे. अतिशय म्हणजे रोडला लागूनच हे विहार असल्यामुळं महानगरपालिकेनं अद्यापर्यंत या ठिकाणी जो लाईट आहे तो लाईटही चालू केलेला नाही. या अंधाराचा फायदा घेऊन या ठिकाणी समाजकंटकांनी हे कृत्य केलेलं आहे. आमची या ठिकाणी पोलीस प्रशासनाला मागणी आहे की लवकरात लवकर या ठिकाणचे आरोपी तुम्ही अटक केले पाहिजेत. महानगरपालिका प्रशासनाने या ठिकाणी या बौद्धविहाराच्या सुशोभीकरणासाठी 50 लाख रुपये फंड दिला पाहिजे. या ठिकाणी आपण बघत असाल का या ठिकाणी माती आहे. महानगरपालिका स्वतःला स्मार्ट सिटी म्हणते. या ठिकाणी साधे गट्टू या ठिकाणी बौद्धविहाराच्या सुशोभीकरणासाठी त्यांनी लावलेले नाहीत. येथे महानगरपालिकेचा जो काही लाईट आहे तो अनेक वर्षापासून या ठिकाणी बंद आहे. बौद्धविहाराची स्थिती तुम्ही बघू शकता. आंबेडकरी चळवळीच्या लोकांनी हे बौद्धविहार 27 वर्षापासून त्यांच्या अस्मितेचा विषय असल्यामुळं या ठिकाणी स्वतःच्या खर्चातून हे विहार उभा केलेला आहे. आमची प्रशासनाला विनंती आहे की या ठिकाणी या विहाराला 50 लाख रुपयाचा निधी महानगरपालिका प्रशासनाने दिला पाहिजे. या ठिकाणी बंद असलेले विद्युत पददिवे हे चालू केले पाहिजे. पोलीस प्रशासनाने या ठिकाणी रात्रीतून पेट्रोलिंग वाढवली पाहिजे. या ठिकाणी बुद्धविहाराच्या सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे बसवण्यात यावे अशी आमची विनंती आहे व लवकरात लवकर हे जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. आंबेडकर चळवळीच्या वतीने जर हे आरोपी लवकरात लवकर अटक केले नाहीत तर मोठं आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल असा इशारा देतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध. मी दीपक निकाळजे, आंबेडकरवादी बहुजन विकास समितीचा अध्यक्ष आहे.